मग त्या अनुषंगानं ऊर्जा म्हणजे शक्ती, या शक्तीचा उत्सव म्हणजे कुठे ते ग्रॅटिट्यूड असावा, एक कृतज्ञतेचा भाव असावा. निसर्गामध्ये प्रत्येक गोष्ट जी चाललेली आहे त्याच्या मागं कोणीतरी आहे.
100%.
मग ते कोण आहे? तर ती शक्ती आहे,
ज्याला आपण काही निर्गुण निराकार म्हणतात काही जण.
मग ते शक्तीला अध्यात्मामध्ये ईश्वरी शक्ती म्हणजे त्याला आई जगदंबा म्हणलेलं आहे, आई भगवती म्हणलेलं आहे, म्हणजे देवी, त्याला देवीचं रूप दिलं.
एक
कारण तुमचं माझं घर असेल किंवा समाज असेल किंवा राष्ट्र असेल, हे राष्ट्र चालवण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी, समाज चालवण्यासाठी त्या समाजामध्ये अग्रस्थानी असते, म्हणजे महत्त्वाची भूमिका कोण बजावते? ती स्त्री असते. स्त्री, महिला ही सृजनशीलतेचं प्रतीक आहे, नवनिर्माणाचं प्रतीक आहे. वारसा त्यांना जोपासायचा आहे. घरामध्ये, कुटुंबामध्ये सगळ्या भूमिका ही स्त्री पार पार पाडत असते. म्हणून एखाद्या घरामध्ये संकट येते त्याला ती स्त्री शक्तीच्या रूपाने का होते, खंबीरपणे म्हणतो ना आपण, यशस्वी पुरुषाच्या मागं कोण असते?
खंबीरपणे. एक स्त्री आहे.
स्त्री उभा असते. आपल्या परिसरामध्ये नवरात्रीचा उत्सव येत आहे म्हणल्यानंतर तुमच्या माझ्या घरामध्ये काय होतं? स्वच्छता सुरू होते.
हा.
स्वच्छता. मग एखाद्या घरामध्ये अस्वच्छ असेल, बरं आता हा पावसाळा गारठा संपला, आता चाहूल होणार आहे थंडीची. मग पूर्वी आमच्याकडं आजीबाईची वाखळ नावाचं एक वस्त्र असायचं, पांघरू गेला.
हो, जुन्या साड्यांपासून तयार केलं जायचं.
हां, मग ते वाखळ नावाचं कुठं असतं, ते वर्षभर 4 महिने हा थंडीचा सीझन संपला की त्याचं ते स्टोअर रूममध्ये असायचं.
हा,
मग गारठा असतो, मग गारठ्यामुळं काही प्राणी तुमच्या घरामध्ये येऊ शकण्याची शक्यता असते. मग त्या कशाच्या निमित्तानं तुमच्या घराची स्वच्छता होते, ती वाकळ, घरातली सगळी भांडी, रोज दैनंदिन जीवनातली भांडी तुम्ही स्वच्छ करताच आहे, पण जे ठेवणीतली भांडी असतात ते संपूर्ण घर, महिला वर्ग घरातला दसरा येणार आहे, नवरात्र सुरू होणार आहे म्हटल्यानंतर संपूर्ण घराची स्वच्छता केली जाते.
एकूण बांधी. हा,
त्या अनुषंगानं घरामध्ये तुमच्या एक सकारात्मक ऊर्जा येते.
प्रेक्षको नमस्कार. नवरात्री उत्सव हा हजारो वर्षापासून आपल्या भारतामध्ये साजरा केला जातो. नवरात्री सेलिब्रेशन निमित्त तुम्ही वेगवेगळ्या वस्तूंच्या ऑफर पाहता, वेगवेगळ्या पदार्थ असतील किंवा कपडे असतील, हे सगळं तुम्ही खूप एन्जॉय छान करता. पण याचं मूळ कारण कधी तुम्ही त्याचा विचार केलाय का? त्याच्यामध्ये 9 दिवस चप्पल घालत नाहीयेत आणि जे आपण कडधान्य त्या मातीमध्ये टाकून ते उगवतात, त्याचे जे अंकुर असतात ते आपल्या टोपीत ठेवतात, त्याच्यानंतर ते शिल्लक सगळं शेतात जाऊन ठेवलं जातं. ही इतकं सुंदर भारतीय संस्कृती आहे, पण याच्या पाठीमागचं कारण काय आहे, त्याची वैज्ञानिक कोणती कारणं आहेत, आध्यात्मिक कोणती कारणं आहेत, पर्यावरणादृष्टीने कोणता पूरक विचार आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आम्ही या विशेष कार्यक्रमामध्ये म्हणजे जुनं ते सोनं, या जुन्या गोष्टींना नव्या पिढीला कळाल्या पाहिजे या उद्देशानं आम्ही हे कार्यक्रम करत असतो. यामध्ये आजचे प्रमुख पाहुणे आहेत आपले डॉक्टर संतोष माने सर, जे फिजिक्सचे प्राध्यापक आहेत. सर, मनपूर्वक नमस्कार.
नमस्कार.
मला सगळ्यात पहिला प्रश्न आहे, नवरात्रीमध्ये 9 दिवस विदाऊट चप्पल, का चप्पल घालत नाही सर?
आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी नवरात्री उत्सव म्हणजे काय आहे?
हा
हा नवरात्री उत्सव हा निसर्ग आपला निसर्गाशी रिलेटेड आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे, भारत देश आपला कृषीप्रधान देश आहे. आणि या कृषीप्रधान देशामध्ये जे काही सण व्रत वैकले साजरे केले जातात ते निसर्गाप्रमाणे असतात. म्हणजे त्याला ऋतू ऋतू म्हणतात आपण, ऋतूनुसार असतात.
ऋतूनुसार. बरोबर.
आणि मग वेगवेगळ्या ऋतू ऋतू बदलला तसं त्या भौगोलिक परिस्थिती बदलली तर आपला आहार बदलतो, आपलं राहणीमान बदलतं.
अगदी. हो हो.
मग त्या भौगोलिक परिस्थितीमध्ये त्या ऋतूप्रमाणे तो आहार त्या लोकांना मिळावा या दृष्टिकोनातून आपल्याकडं ऋषीमुनींनी किंवा पूर्वीच्या लोकांनी सणाची रेलचेल केलेली आपल्याला बघायला मिळते.
रचना, हा हा हा.
मग आता नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने जर बोललो तर मग नुकताच आपण गणेशोत्सव साजरा केला. भाद्रपद महिना होता, भाद्रपद ऋतू होता, भाद्रपद महिन्यामध्ये तो गणेशोत्सव साजरा केला. त्यानंतर पक्ष पंधरवडा आला आणि मग वसंत ऋतूतून आम्ही आता दुसऱ्या ऋतूमध्ये स्थलांतर होतो.
स्थलांतर.
म्हणजे वसंत ऋतूतून शरद ऋतूमध्ये गेलो.
पुढे जातोय. हा हा हा.
मग शरद ऋतूमध्ये जो साजरा करणारा जो सण असतो तो जर बघितलं तर भाद्रपद महिन्यामध्ये म्हणजे म्हणजे साधारण जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर यामध्ये आपल्याकडे पावसाळा असतो.
बरोबर.
पाऊस खूप प्रमाणामध्ये असतो.
हो.
आणि मग पाऊस खूप असल्यामुळं पाऊस म्हणजे पाणी असं, आणि मग हे पाण्यामुळं हवेमध्ये गारठा असतो. मग पावसाळ्यातला आहार आपला वेगळा आहे. आपली
पचनक्रिया बदलते.
पचनक्रिया बदलत असते, मंदावलेली असते.
हम्म.
आणि त्यामुळे ह्या फेजमधून आपण दुसऱ्या फेजमध्ये जात असताना आहाराच्या दृष्टिकोनातून, आरोग्याच्या दृष्टिकोनातून, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, वैद्यकीय दृष्टिकोनातून, हे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून हे सण व्रत बघणं हे काळाची गरज आहे.
हम्म. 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 गरज आहे. हा हा.
म्हणून हा शारदीय नवरात्र जे येतं ते शरद ऋतूच्या या कालखंडामध्ये येतं.
का येते. हा.
आणि मग येत असताना हा एक शक्तीचा उत्सव आहे. म्हणजे मुळातच माणूस किंवा हे विश्व आयुर्वेदाच्या नियमानुसार पंचमहाभूतापासून बनलेलं आहे असं म्हणलं जातं.
अगदी. हा हा.
जलतत्व असेल, वायुतत्व असेल, अवकाश तत्व असेल, अग्नितत्व असेल, असे पाच तत्वापासून हे शरीर बनलेलं आहे.
बरोबर.
आणि हे पाच तत्वाचा सुगम एक संगम तुम्हाला कुठे बघायला मिळत असेल तर नवरात्रीच्या या उत्सवामध्ये तुम्हाला बघायला मिळतो.
कसा कसा सांगा जरा.
नवरात्री हा उत्सव शक्तीचा उत्सव आहे. विज्ञानाच्या भाषेमध्ये जर बघितलं, भौतिकशास्त्राच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तरी विश्व, ह्या विश्वामध्ये जे काय ते ऊर्जा आहे.
हम्म.
मॅक्झिमम सगळ्यात जास्त आहे ते ऊर्जा आहे.
बरोबर.
मग हे ऊर्जेचे स्वरूप वेगळे वेगळे आहे.
स्वरूप वेगळे आहेत पण मूळ ऊर्जाच आहे.
मूळ ऊर्जाच आहे, ऊर्जा एकच आहे, पण त्याचे स्वरूप वेगळे वेगळे आहे.
जसे की नवरात्रीच्या दृष्टीने.
हा, म्हणजे जसं आम्ही फिजिक्सच्या दृष्टिकोनातून मेकॅनिकल एनर्जी म्हणतोय, कॅनेटिक एनर्जी म्हणतोय, केमिकल एनर्जी म्हणतोय, त्यानंतर इलेक्ट्रिकल एनर्जी आहे. असे अनेक ऊर्जेची वेगवेगळी रूप आहेत, पण ऊर्जा ही एकच आहे. ऊर्जा तयारी करता येत नाही, नष्टही होत नाही, ते एकातून दुसऱ्यामध्ये स्थलांतर हे भौतिकशास्त्राचं तत्व आहे. मग त्या अनुषंगानं ऊर्जा म्हणजे शक्ती, या शक्तीचा उत्सव म्हणजे कुठे ते ग्रॅटिट्यूड असावा, एक कृतज्ञतेचा भाव असावा. निसर्गामध्ये प्रत्येक गोष्ट जी चाललेली आहे त्याच्या मागं कोणीतरी आहे.
100%.
मग ते कोण आहे? तर ती शक्ती आहे,
ज्याला आपण काही निर्गुण निराकार म्हणतात काही जण.
मग ते शक्तीला अध्यात्मामध्ये ईश्वरी शक्ती म्हणजे त्याला आई जगदंबा म्हणलेलं आहे, आई भगवती म्हणलेलं आहे, म्हणजे देवी, त्याला देवीचं रूप दिलं. कारण तुमचं माझं घर असेल किंवा समाज असेल किंवा राष्ट्र असेल, हे राष्ट्र चालवण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी, समाज चालवण्यासाठी त्या समाजामध्ये अग्रस्थानी असते, म्हणजे महत्त्वाची भूमिका कोण बजावते? ती स्त्री असते. स्त्री, महिला ही सृजनशीलतेचं प्रतीक आहे, नवनिर्माणाचं प्रतीक आहे. वारसा त्यांना जोपासायचा आहे. घरामध्ये, कुटुंबामध्ये सगळ्या भूमिका ही स्त्री पार पाडत असते. म्हणून एखाद्या घरामध्ये संकट येते त्याला ती स्त्री शक्तीच्या रूपाने खंबीरपणे म्हणतो ना आपण, यशस्वी पुरुषाच्या मागं कोण असते?
खंबीरपणे. एक स्त्री.
स्त्री उभा असते. ते स्त्री म्हणजे कोण? शक्ती आहे. मग या शक्तीची रूपं वेगळी आहेत, जसं मी म्हणलं ऊर्जेची रूपं वेगळी वेगळी आहेत. मग हे आपल्या या भारतभूमीवरती ही जी शक्ती आहे तिला जगतजननी आईसाहेब असे म्हटलं जातं. मग कुणी महाकालीच्या रूपामध्ये बघतात, कुणी महासरस्वतीच्या रूपामध्ये बघतात, कुणी महालक्ष्मीच्या रूपामध्ये बघतात, कुणी गौरी पार्वती मातेच्या रूपामध्ये बघतात, आई भगवतीच्या रूपामध्ये बघतात. हे देवीची वेगवेगळी रूपं आहेत, मूळ देवी शक्ती एकच आहे.
रूप आहेत, पण मूळ एकच आहे.
मग ही शक्ती रूपं असल्यामुळं मग ही स्त्री आपल्याला आजच्या घडीला विज्ञान युग आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेचं युग आहे. या युगामध्ये आम्हाला आमच्या घरातल्या महिलेला देवत्व देऊन उपयोगच नाही, तिला सन्मान मिळाला पाहिजे. ती जे काही काम करते त्या कामाचं तिचं चीज झालं पाहिजे, तिला आपल्याबरोबर समान दर्जा दिला पाहिजे, तिला स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि मग तिला ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता व्यक्त करणे म्हणजे हा नवरात्रीचा उत्सव आहे असं मला वाटतं. कारण स्त्री आईच्या रूपात आहे, आजीच्या रूपात आहे, बहिणीच्या रूपात आहे, पत्नी सौभाग्यवती रूपात आहे, मैत्रिणी असेल, म्हणजे असे अनेक रूपं, घरामध्ये ही स्त्री अनेक भूमिका पार पडत असते आणि कुटुंबासाठी तिचं अनमोल योगदान आहे.
बहिणीच्या रूपात आहे, सौभाग्यवतीच्या रूपात, बहीण आहे.
तर तिने जे काही योगदान दिलेलं आहे त्याच्यात कृतज्ञता म्हणून हा एक अध्यात्माला टच की ह्या ईश्वर शक्तीचा, ह्या शक्तीचा कुठेतरी आपण एक कृतज्ञता सोहळा निर्माण करूया.
ते
म्हणून आपल्यामध्ये जे आहे, म्हणजे तुम्ही, मी, कुणी असू दे, त्या प्रत्येकाच्या मध्ये देवत्व पण असतं आणि दानवत्व पण असतं.
हो हो पण एक आहे ना सर, याच्यामध्ये आता तुम्ही हे मला नवरात्र उत्सव म्हणजे काय किंवा त्याचं थोडक्यात स्वरूप सांगितलं, बरोबर? आता माझा प्रश्न असा आहे की नवरात्र म्हटल्यानंतर प्रथा, परंपरा, संस्कृती या सगळ्यांचा मिलाफ आहे.
या, बरोबर आहे.
जसं की तुम्ही 9 दिवस उपवास करता, त्याच्यात 9 दिवस तुम्ही पायात चप्पल नाही घालत, 9 दिवस माणूस अपशब्द सुद्धा काढत नाही. हे जरा सगळं सांगा मला, चप्पल पासून सुरुवात करा.
नवरात्रीचा उत्सव जर म्हणला असेल तर आपल्यामध्ये चांगले गुण पण आहेत आणि काही वाईट गुण पण आहेत.
हो, जसं की
ह्या चांगल्या गुणाचं बीजरोपण करणं, हे करत असताना तुम्हाला तुमच्यातलं कुठे वाईट गुण थांबवलं पाहिजे. ते वाईट गुण कुठे तुम्हाला कमी करणं हे काळाची गरज आहे. म्हणजे अज्ञानरूपी अंधकारावरती, म्हणजे असणाऱ्या नकारात्मक विचारावरती हा मात करणं, म्हणजे सात्विक गुणाचा स्वीकार करणं, हा एक संस्कार या नवरात्रीच्या उत्सवामधले आहे. अध्यात्म आहे वारसा त्याला. अनेक स्कंद पुराणामध्ये, धार्मिक ह्याच्यामध्ये देवीनं राक्षसाचा नाश केला, हा सगळा संदर्भ तुम्हाला बघायला मिळेल. परंतु आता ह्या सणाला आपण विज्ञानाच्या भाषेमध्ये जर बोलायचं झालं,
पण तुम्ही मागाशी मला म्हणाला ना सर, ते ॲक्युप्रेशर वगैरे, चप्पल घालत नाही, हा हे
मग ते विज्ञानाच्या भाषेमध्ये जर बोलायचं झालं तर मूळ संकल्पना सुरुवात नवरात्री ज्याला सुरू होतो तो उत्सव हा 9 दिवसाचा असतो. आणि मग हा एक कृषीप्रधान शेतकरीचा छोटासा प्रयोग आहे, तिथून सुरुवात करूया आपण. म्हणजे पहिल्यांदा आपण माती, म्हणजे माणसाचा जन्म हा निसर्गातनं आणि शेवटी आपल्या निसर्गामध्ये जायचं आहे. म्हणजे घटस्थापनापासून खंडेनवमी आणि त्यानंतर आपण ती माती परत शेतामध्ये पुरतो. हा सब प्रवास खूप आनंददायक आहे, त्याला परंपरा आहे. म्हणून माती हा नवनिर्माणच आहे, नवनिर्माण आहे. माती गुणवत्तेची असावी. त्या मातीमध्ये तुम्ही ते धान्य टाकता, म्हणजे ते धान्य टाकलं, मी आता हेतून म्हणजे हे धान्य कुठलं टाकतात हे आजच्या कॉलेजच्या मुलांना माहीत नसतं. आता पाऊस पडला, आता ऑक्टोबर महिना सुरू झाला, तर दीपावली झाल्यानंतर किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये रब्बी पिकाचा हंगाम आपल्याकडे कृषी सुरू होतो.
सुरू होतो.
मग या रब्बी पिकामध्ये जे काही धान्य तुम्ही पेरणार आहे ते धान्य गुणवत्तेचं आहे का, चांगलं आहे का, असे जे काही पीक आहे ते आपण ह्या मातीमध्ये टाकतो. मग त्यामध्ये साळे असतील, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, हरभरा असेल, मटकी असेल, असे 9 धान्य असतात जे रब्बी पिकामध्ये घेतली जातात, ते धान्य ह्यामध्ये टाकले जातात. बरं बघा, माती गुणवत्तेची पाहिजे आहे, त्यानंतर बी गुणवत्तेचं पाहिलं आहे, पण हे दोघं गुणवत्तेचा असून उपयोग नाही जर त्याच्यामध्ये पाणी परत जलतत्व आलं. मग हे जलतत्व पाणी जर असेल, मग प्रयत्नरूपी पाणी, मग आम्ही आता विज्ञान भाषेत काय म्हणणार, प्रयत्नरूपी पाणी जर तू ह्यामध्ये घातलं तर ते बी काय होणार आहे, त्यातून उगवून येणार, अंकुर येणार आहे.
अंकुर येतील त्याला,
मग ते माती भांडं असतं तिथं, तो घट असतो, तो मातीचा असतो, तो परत मातीचा असतो, त्यामध्ये पाणी असतं, ते पाणी शुद्ध राहावं, थंड राहावं म्हणून आंब्याची ढाळे, आंब्याची पानं असतात, तो आंब्याची बॅक्टेरियल तो वनस्पती आहे, म्हणजे त्या थंड वाण निर्माण करण्यासाठी आंब्याच्या डाळ्याचे पाणी असतात. आणि त्यानंतर नारळ असतो, परत नारळ निसर्गाची करणी, नारळात पाणी, परत नारळामध्ये सुद्धा पंचतत्वाचं एक आविर्भाव त्यामध्ये येतो. अशा अनुषंगाने परत तुमचे 9 दिवस संकल्प, परत हे तर म्हणजे प्रत्येक जण तुम्ही आता म्हणला येणार आहे त्या मुद्द्यावरती, चप्पल का घालायचं नाही. प्रत्येक व्यक्तीनं काहीतरी जीवनामध्ये ध्येय बाळगावं आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे तुमच्यातली असणारी शक्ती एकवटली तर तुम्ही त्या ध्येयाकडे पूर्णपणे वाटचाल करू शकणार आहे.
100%. एकवटली पाहिजे.
पण त्या अनुषंगानं आम्हाला ह्या नवरात्री उत्सवामध्ये घटस्थापना म्हणजे एक जीवनरूपी अज्ञानरूपी अंधकारातून आम्हाला ज्ञानरूपी प्रकाशाकडे जाण्यासाठी तिथं तुम्हाला तेलाचा कंटिन्युअस 24 तास दिवा समय तेवत ठेवावं लागते.
समय तेवत ठेवावी लागते.
खाऊचे पान आहेत, आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून खाऊच्या पानाचं अनन्यसाधारण महत्व आहे.
अत्यंत महत्व हो.
म्हणजे पाचक रस आहे, आयुर्वेदिक आहे, त्वचा विकार आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये त्या येतात.
हो.
मग ह्या अशा अनुषंगानं हा घटस्थापना बसला. मग ते बसत असताना काही लोक उपवास करतात. मग उपवास करत असताना तो आहारशास्त्राशी निगडीत आला, हे कृषीशास्त्र झालं, आयुर्वेदाची वनस्पती आली, ते गव्हांकुर उगवून येणार आहे, ते औषध म्हणून त्याच्यामध्ये उपयोग केला जातो. ह्या सगळ्या गोष्टी आहे. मग तुमच्या प्रश्नाशी आपण तिथे येऊया, पायामध्ये चप्पल का घालायचं नाही? हा, त्यावेळेस त्यावेळेच्या लोकांनी, ऋषीमुनींनी किंवा त्यावेळेच्या लोकांनी हा काहीतरी त्याला एक निमित्त केला असेल.
खूप इंटरेस्टिंग आहे ॲक्च्युली. हां,
तुम्ही पहिलं असेल बाबाजी, आपल्या परिसरामध्ये नवरात्रीचा उत्सव येत आहे म्हणल्यानंतर तुमच्या माझ्या घरामध्ये काय होतं, स्वच्छता सुरू होते.
हा,
स्वच्छता. मग एखाद्या घरामध्ये अस्वच्छ असेल, बरं आता हा पावसाळा गारठा संपला, आता चाहूल होणार आहे थंडीची. मग पूर्वी आमच्याकडं आजीबाईची वाखळ नावाचं एक वस्त्र असायचं, पांघरून गेला.
हो, जुन्या साड्यांपासून तयार केलं जायचं.
मग ते वाखळ नावाचं कुठं असतं, ते वर्षभर 4 महिने हा थंडीचा सीझन संपला की त्याचं ते स्टोअर रूममध्ये असायचं. मग गारठा असतो, मग गारठ्यामुळं काही प्राणी तुमच्या घरामध्ये येऊ शकण्याची शक्यता असते. मग त्या निमित्त कशाच्या निमित्तानं तुमच्या घराची स्वच्छता होते, ती वाकळ, घरातली सगळी भांडी, रोज दैनंदिन जीवनातली भांडी तुम्ही स्वच्छ करताच आहे, पण जे ठेवणीतली भांडी असतात ते संपूर्ण घर, महिला वर्ग घरातला दसरा येणार आहे, नवरात्र सुरू होणार आहे म्हटल्यानंतर संपूर्ण घराची स्वच्छता केली जाते.
एकूण भांडी, हां,
त्या अनुषंगानं घरामध्ये तुमच्या एक सकारात्मक ऊर्जा येते, एक चैतन्य आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये येत असते. मग अशा एनर्जीमध्ये तुम्हाला सकारात्मक मन एकाग्र करण्यासाठी, आरोग्यपूर्ण होण्यासाठी काही गोष्टी आता आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला चप्पल का घालायची?
हां,
पण भौतिकशास्त्राचा विचार केला तर तुमच्या माझ्या शरीरावर असंख्य असे बिंदू आहेत
की ज्याच्यामुळे ते प्रेस होणं महत्वाचं.
लहानपणी तो आपला ज्याला जन्म होतो त्याला लहानपणी आपल्याला आंघोळ घालताना आई तेल लावत असते.
हो.
आणि आता सुद्धा वयस्कर वृद्ध लोकांना त्याला आपण तेल लावतो, ते तेल पायाच्या तळव्यांना लावतो, डोक्याला लावतो.
काय कारण असते त्याचं?
आणि मग ते आपल्या त्याचे ॲक्युप्रेशर बिंदू असतात, ते आपल्या संपूर्ण बॉडीशी जोडलेले असतात.
प्रेस व्हावे.
प्रेशर, मग त्या बिंदूंना एकसारखा दाब. मग मी जर चप्पल घातलं, बरं चप्पल हे प्रतीक कसं आहे असत्याचे, का चप्पलाला माती लागत असते, तुम्ही बाहेर कुठेही फिरत असता, मग फिरून ती माती, ते निगेटिव्ह एनर्जी, ते नकारात्मकता, ती धूळ तुमच्या घरामध्ये येणार आणि घरामधलं वातावरण थोडंसं कुठे होईल आपल्या दूषित होण्याची शक्यता असते, म्हणून काही लोकांचा संकल्प असतो, मग ते संकल्पपूर्तीसाठी मग देवी साक्षात तुमच्या घरी येत असते.
खराब. चान्सेस कमी आहे.
असा एक अध्यात्मामध्ये आपल्याला हा स्कंदामध्ये त्याचा संदर्भ आहे.
हां, हां. बरोबर.
देवीने युद्ध केलं आणि युद्ध केलं ते विश्रांतीसाठी ती देवी तुमच्या माझ्या घरामध्ये येत असते आणि त्या अनुषंगानं त्या काळामध्ये मग ती विश्रांतीसाठी येत असताना तिथलं वातावरण कधी बी अंकुरणार आहे, ते सकारात्मक ऊर्जा पाहिलं ते वातावरण दूषित होऊ नये म्हणून आपण शक्यतो चप्पल घालणं टाळतो किंवा मंदिराच्या बाहेर सुद्धा चप्पल ठेवतो आपण, मंदिरामध्ये कधी चप्पल घातलं जात नाही.
त्या काळामध्ये. हां. टाळ. पण आज
एकंदरीत तिथली ऊर्जा जी आहे ना ती सकारात्मक राहावी, चैतन्यदान राहावी, अशा पद्धतीनं तो एक त्या वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला घेता येईल की स्वच्छता महत्त्वाची, चप्पल न घालण्याच्या बाबतीत.
चप्पल न घालण्याच्या बाबतीत. आता हा एक झाला सर, म्हणजे चप्पल न घालण्याचं तुम्ही कारण खूप छान स्पष्ट केलं. दुसरा मुद्दा असा आहे, या का म्हणजे तुम्ही ते बियाणांचं पण सांगितलं. दुसरा मुद्दा याच्यामध्ये आहे की ते उपवास केला जातो.
हां,
तुम्ही सुरुवातीला संदर्भ दिला कृषी प्रधान भारताचा, पण तरी जरा अधिक थोडं स्पष्ट करा.
कृषीप्रधान संस्कृती आपली. हा, म्हणजे आहारशास्त्र, आता उपवास, मग ह्याच्यामध्ये आपण आहारशास्त्र बघितलं आणि आयुर्वेदशास्त्र बघितलं, या दोन्ही शास्त्राच्या नुसार मग त्याला वैज्ञानिकची आपण जोड देता येईल आपल्याला.
हां. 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 हां, हां, हां.
आहारशास्त्र म्हणजे आता हा पाऊस ऋतू संपला, पावसाळा संपला, त्याला पाचन संस्था आपली मंदावलेली असते.
हो.
अशा वेळेला तुम्हाला जड पदार्थ खाऊन चालणार नाही आहे, गारठा होता हवेमध्ये आणि त्यामुळे तुम्हाला थोडंसं हलकं, तुमचं मन एकाग्र झालं पाहिजे आणि मग सात्विक ऊर्जा सगळ्यात महत्त्वाची आहे. हा म्हणून कशाच्या निमित्तानं ह्यामध्ये तुम्हाला या 9 दिवसामध्ये उप म्हणजे जवळ, अध्यात्मामध्ये उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे, म्हणजे देवाच्या साक्षी ईश्वर शक्तीच्या जवळ राहायचं असेल तर तुम्हाला उपवास करणं हे अध्यात्मामध्ये सांगितलं जातं. मग त्या दृष्टिकोनानं बघितलं ह्या 9 दिवसामध्ये आपण जे उपवास करतो ते मन एकाग्र, थोडंसं कुठं प्राणायाम, योगासन, हे योग, ध्यानधारणा, हे मन एकाग्र होणं आणि शक्ती तुम्हाला इक्वटी शक्ती घ्यायची आहे.
ध्यानधारणा.
आम्ही जर समजा जेवण केलं तर माझं मन एकाग्र लागणार नाही, कारण आपल्याला परत भौतिकशास्त्राचा विचार केला पाहिजे. कारण मी ज्याला जेवतो, जेवण करतो त्याला माझं मांस वाढतं, आणि मग मांस वाढलं की माझं काय होतं, वेट वाढलं, वजन वाढलं की माझं जडत्व वाढला, जडपणा आला, स्थूलपणा आला.
त्याच वाढतो.
आणि जडपणा असेल तर आपल्याला काय होतं, डोळ्यावरती ग्लानी येते, झोप येते आणि जे काही काम करणार तुम्ही, जे तुमचं ध्येय ठरलंय त्या ध्येयाकडे तुमची वाटचाल व्हायचं असेल तर तुम्हाला थोडंसं हलका, म्हणजे हा उपवासाच्या निमित्त बघा, मग शम्मी मगाशी म्हटलं तसं ऊर्जा, ऊर्जा कुठे कशी मिळते, नित्यनेमात तुमचा रोजचा आहार आहेच, पण त्याच्यापेक्षा चाकूरमध्ये वेगळा आहार.
हम्म. हां, हां, हां. पण वेगळा. हां.
म्हणजे आता तुम्हाला उपवास, प्रत्येकांचे त्याचे संकल्पना वेगळ्या वेगळ्या आहेत.
व्याख्या वेगळी आहे प्रत्येकाची.
उपवासाला फळं खावा, त्या फळामधनं खूप ऊर्जा मिळत असते.
हो.
मग सफरचंद असेल, चिक्कू असेल, केळी असेल, म्हणजे सीताफळ असेल, पेरू असेल, ही फळं उपवासाला खावी.
प्रोटीन्स मिळते, सीताफळ असेल, काही.
त्यानंतर ड्रायफ्रुट्स, जर तुमच्या ब्रेनची ताकद वाढवायची असेल, ब्रेनला सकारात्मक ऊर्जा पाहिजे असेल, शक्ती पाहिजे असेल, तर ती बदाम, भिजवलेले बदाम असतील, काळे मनुका असतील, पण असं तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये खात नाही कोण. राजगिराचे लाडू असतील, बरोबर आहे.
हो.
शाबू हा उपवासाचा पदार्थ नाही, म्हणजे खातो आपण, पण तो पचायला जड असतो. परंतु आता हलकं, तुम्हाला पचायला हलका असावं असा पदार्थ तुम्हाला येतं आपल्याला खायचा असतो की जेणेकरून त्यातनं तुम्हाला ऊर्जा मिळायला पाहिजे.
खूप जड आहे.
म्हणजे परत ऊर्जा संबंध आला, आम्हाला तुमचं मांस वाढवायचं नाही, आम्हाला तुमचं वजन वाढवायचं नाही, आम्हाला तुमची ऊर्जा वाढवायची आहे.
हो. बरोबर.
आणि ऊर्जेच्या वाढवण्यासाठी, वृद्धिंगत करण्यासाठी तुम्हाला हा उपवास करायचा आहे. आणि त्या निमित्तानं तुम्हाला हे जे ड्रायफ्रुट्स असतील, हे जे फळं असतील, दूध असेल, असे पदार्थ आपल्याला खायचे आहेत की जेणेकरून आपल्याला मन एकाग्र होईल आणि आपली सेवा ध्येय प्राप्तीसाठी वाटचाल करावी.
ते खायचं आहे. तुम्ही खूप छान सांगितलं सर, पण याच्यात अजून एक मुद्दा आहे सर. मला माहीत नाही या गोष्टीला धार्मिक शास्त्राचा किंवा संदर्भाचा आधार आहे का, पण वेगवेगळ्या रंगाच्या साड्या या 9 दिवसात घातल्या जातात. मी काल परवा असं कुठेतरी ऐकलं की शास्त्रात असं काही नाही, शास्त्रात फक्त धुतलेलं स्वच्छ वस्त्र घाला असा उल्लेख आहे, असं मी ऐकलं.
बरोबर आहे.
I am not sure की हे कन्फर्म असेल म्हणून, पण तरीही तुमचं निरीक्षण काय आहे सर की या 9 दिवस ज्या साड्या घातल्या जातात वेगवेगळ्या रंगाच्या, याच्या पाठीमागे काय खरंच धार्मिक शास्त्रीय कारण आहे?
याला आध्यात्मिक धार्मिक कारण आहे, परंतु वैज्ञानिक त्याला असा आधार त्या या वेगवेगळ्या रंगांना वैज्ञानिक आधार नाही आहे. धार्मिक कारण म्हणजे हा उत्सव जो आहे ते देवीचा उत्सव आहे.
बरोबर.
आणि मग ही देवीची दुर्गा देवीची जी रूपं आहेत ही 9 रूपं आहेत. मग म्हणजे शैलपुत्रीपासून सिद्ध यात्रीपर्यंत ही 9 रूपं आहेत. ह्या प्रत्येक रूपाचं, प्रत्येक स्वरूपाचा स्वभाव वेगळा वेगळा आहे. म्हणजे कधी ती महाकाली असेल, कधी ती महादुर्गा असेल, कधी चंडिका असेल, कधी कालिका असेल, ही जी रूपं आहेत, कधी सरस्वती असेल, असं रूप आहेत, हे जे स्वरूप आहेत हा.
ते 9 रूपामुळे 9 साड्या.
आणि म्हणून नाही 9 साड्या नाही, प्रत्येक जसं आपला आता भारताचा देश म्हणजे आमचा तिरंगा आला, आमच्या तिरंगाचा रंग वेगळा आहे, इतर देश असेल त्याचा तिरंगाचा रंग वेगळा आहे.
बरोबर.
म्हणजे रंग हे प्रतीक आहे. हा म्हणून एक त्या देवीचं स्वरूप दाखव, 9 देवीचं स्वरूप आहे आपल्या नवरात्रीमध्ये पूजा केली जाते. मग त्या देवीचा स्वभाव आणि त्या देवीच्या स्वरूपाचं प्रतीक म्हणून हे 9 रंग येतात. त्याला अध्यात्म असं काही देवी महात्म्य किंवा मार्कंडेय पुराण म्हणून असं हे किंवा दुर्गा सप्तशती त्याच्यामध्ये तो उल्लेख आहे, पण शास्त्रीय असा कुठे त्याला उल्लेख नाही आहे.
पण
पण रंग म्हणजे त्याला थोडंसं असं कुठं शास्त्रीय देता येत नाही, परंतु रंगाचा जर विचार केला विज्ञानाच्या दृष्टिकोनातून. पण तसा शास्त्रीय नवरात्र आणि रंग असा कुठे तुम्हाला संदर्भ वैज्ञानिक दृष्टिकोन सापडणार नाही आहे.
पण असं आहे ना की सर, तो ट्रेंड अलीकडे खूप फॉलो केला जातो.
शेवटी मार्केटिंग फंड आहे, मार्केटिंग फंड असू शकतो.
मार्केटिंग स्ट्रॅटेजी, ओके.
प्रत्येकांना म्हणजे वस्त्र परिधान करायचं आहे.
स्वतंत्र आहे.
नवरात्रीमध्ये आपल्याला जो रंग आहे तो वस्त्र जे आहे ते नवीन असावं, स्वच्छ असावं, पारदर्शक असावं.
हो.
मग मी जर त्याकडे मी फिजिक्सच्या दृष्टिकोनात जर बघितलं तर रॅडिएशन्स नावाची संकल्पना येते.
तुम्ही पाठीमागे बोलला होता.
रॅडिएशन्स हे प्रत्येक पदार्थातून बाहेर पडतात, हे प्रिवोट्स या सायंटिस्टने सांगितलेलं आहे. मग ही रॅडिएशन्स तुमच्यावरती प्रभाव टाकत असतात. मी जर जुना शर्ट घातला तर मला एवढं प्रसन्न वाटणार नाही, पण मी जर नवीन रंग नवीन कपडे घातले आणि त्यातल्या त्यात मला जो आवडतो रंग, पण तुम्हाला आवडतो रंग म्हणजे काय, आता रंग भौतिकशास्त्राच्या ह्याच्यातनं बघितलं तर हे वेव्ज आहेत, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज म्हणतो.
नाही, हां. हां.
त्यातले व्हिजिबल स्पेक्ट्रम जो आहे त्या व्हिजिबल स्पेक्ट्रममध्ये हे सगळे म्हणजे व्हायलेट टू रेड हे सगळे कलर येतात असतात. आणि त्या प्रत्येक कलरला एक स्वतःची वेवलेंथ आहे, स्वतःची एक फ्रिक्वेन्सी आहे. आणि मग तुम्हाला समजा रेड कलर आवडतोय, आता रेड कलर ट्रॉफिक सिग्नलमध्ये सगळे असतो, निसर्गामध्ये निसर्ग हा रंगानं भरलेला आहे, मग वेगवेगळ्या रंगानं भरलेला आहे.
हो, अर्थातच. वेगवेगळ्या, हो.
इंद्रधनुष्य तुम्हाला बघायला मिळतो रंग, हे रंग मला दिसतात, पर्स्पेक्टिव्ह होत असतात.
सप्तरंगी. हां.
आणि रंग कुठले होतात तर त्या त्या रंगाची वेवलेंथ, रेड कलरची वेवलेंथ ही जास्त आहे, व्हायलेटची कमी आहे. म्हणून मला कुठला कलर आवडतो, जर मी रेड कलर घातला तर माझी वेवलेंथ आणि त्या रेड कलरची वेवलेंथ काय होते, एक मॅच होते.
मॅच होते.
आणि त्यामुळे आम्हाला काय होते, नवीन कपडे घातले की प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं.
आणि ते 9 दिवस त्याच्यामुळं
आणि त्यामुळं एक तुम्हाला प्रसन्नता येण्यासाठी तुम्ही बघा सणव्रत वैकल्याला आमच्या महिला वर्ग त्याचं सौंदर्य खुलतं.
घातले जातात. खूप. हो,
वेगवेगळ्या साड्या त्यांनी परिधान केल्या तर त्यांचं सौंदर्य खुलतं. त्यांनी वेगवेगळे दागिने परिधान केले, बस सणव्रत वैकल्याला दागिने परिधान करतात, इतर वेळी कोण दागिने घालत नाही.
बरोबर. नाही.
पण कशाच्या निमित्तानं लग्न समारंभ असेल, आम्ही ज्याला नटतो, आमचं सौंदर्य खुलतं, कारण त्यावेळी ती कपडे तुम्हाला मॅच होत असतात, मग ते रंग तुम्हाला मॅच होत असतो आणि मग त्याची वेवलेंथ फ्रिक्वेन्सी त्या माणसाशी मॅच होत, बॉडी लँग्वेजशी मॅच होत असल्यामुळं थोडंसं एक्सायटेशन एनर्जी त्याची वाढते आणि मनाची प्रसन्नता, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो मन प्रसन्न.
हो. बॉडीवर इफेक्ट करतो. मनाची परिस्थिती
कारण मन प्रसन्न असेल तर सर्व सिद्धीचे कारण.
तिचे कारण.
या दृष्टिकोनातून तुम्हाला त्या नवरात्रीच्या साड्याकडे बघता येईल.
खरी गोष्ट.
परंतु तसा शास्त्रीय आदर घटस्थापना आणि नवरात्री देवीचे 9 रूपं आहेत, 9 रूपाचा 9 स्वभावांचा रंग एक एक दाखवला आहे.
असा कुठलाच नाहीये.
जसं इतर प्रत्येक देशाचा एक रंग ध्वज असतो त्या पद्धतीने इकडे आपल्याला पाहता येईल.
तुम्ही आता सुरुवातीला मला चप्पल का घालायची नाही ते सांगितलं, अंकुर का येतात, धान्य जेव्हा कडधान्य एकत्र करतात ते सांगितलं. पण त्याचं दुसरं पण एक कारण आहे ना सर, तुम्ही मुलाखत पूर्व चर्चेत म्हणाला होता की शेतात जे मोठ्या प्रमाणावरती पीक पेरायचं आहे किंवा लावायचं आहे, त्याची एक चाचणी म्हणून ते तिथं लावलं जातं. जरा सांगा तो मुद्दा.
म्हणजे मुळात विज्ञान काय करतं, कधी विश्वास ठेवतं, जोपर्यंत थेरी या थेरीला जोपर्यंत थेरी होते आणि प्रात्यक्षिक जोपर्यंत होत नाही आणि ते प्रात्यक्षिक पुन्हा पुन्हा घडल्यानंतर मग ते सिद्धांतिक सिद्धांत संपूर्ण त्याला जग मान्य केलं.
पुढे जातं, बरोबर.
मग आता हा नवरात्री शारदीय नवरात्री तो मध्ये येतो. हा म्हणजे आता साधारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जास्तीत जास्त येतो आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये रब्बी पिकामध्ये जे आम्ही पीक पेरणार, शेतीमध्ये पेरणार आहे, म्हणून मी शेतकरी काय करतो, ते हा कृषीप्रधान सण आहे, मग तो धान्य घेऊन येतो. मला जो तो पेरायचा आहे, ते धान्य पेरणार आहे, पण मी त्याची ट्रायल न घेता पेरलं, यदा कदाचित समजा ते बी खराब झालं तर माझं नुकसान होण्याची शक्यता आहे.
खराब झालं, आणि ते कळावं
मग हे रब्बी पिकं 9 प्रकारचे सांगितले तुम्हाला. मग माझ्या शेतामध्ये आत्ता सॉईल अनालिसिस आलं, आता सीड अनालिसिस एक II technology किंवा IT क्षेत्रामध्ये आलेलं आहे, आता विज्ञानाच्या साहाय्याने आलेलं आहे. पण त्यावेळेला मला माझ्या शेतामध्ये कोणतं पीक घ्यावं
हे त्याच्यावरून समजलं.
हो, अहो साधा छोटा प्रयोग आहे. वेगवेगळे 9 प्रकारचे धान्य आणायचे, ते धान्य थोडं मुठभर ते माती त्या मातीमध्ये मिसळायचं, त्याला सातत्य रुपये पाणी 9 दिवस घालायचं आणि 9 दिवस निरीक्षण करायचं. का सायन्स ऑब्झर्वेशन सांगतं, सायन्स निरीक्षण सांगतं. मग मी 9 प्रकारची धान्य या मातीत पेरली होती, त्याला हो, लोटकं होतं, त्या लोटक्यातनं एकसारखं पाणी त्याला मिळत असतं, त्याला आता ठिबक सिंचन म्हणता येईल तुम्हाला.
किती प्रमाणात आले?
हां, मग ते पाणी त्याला मिळाल्यानंतर कोणतं बी त्यातलं मोठं उगवून आलं, जास्त घनता कोणती आहे, ज्याची जास्त घनता आहे, ज्याची उगवण क्षमता चांगली आहे, असं पीक मला माझ्या शेतामध्ये पेरायला काय अडचण या दृष्टिकोनातून हा प्रयोगाच्या दृष्टिकोनातून हा कृषीप्रधान शेतकरी प्रयोग करीत असतात.
नाही. केला जातो. तुम्ही सर खूप छान सांगितलं. एक तर चप्पलचा मुद्दा क्लिअर केला, दुसरा उपवासाचा मुद्दा क्लिअर केला, तिसरा घटस्थापनेच्या वेळी कोणती धान्य लावायचे असतात त्याचा मुद्दा क्लिअर करा, आणि साडीबद्दलचाही, म्हणजे 9 दिवस साड्या वेगळ्या का घालतात किंवा देवीची 9 रूपं आहेत त्या रूपामध्ये स्त्रीकडे पाहिलं जातं, असं बरंच खूप छान सांगितलं तुम्ही. वेळात वेळ काढून, एकतर आता सध्या इतका नवरात्रीचा सीझन खूप व्यस्त चालू आहे, त्यातनंही वेळात वेळ काढून तुम्ही आमच्याशी चर्चा केली.
जात असताना एक मुद्दा सांगतो तुम्हाला.
हां सांगा ना
हा नवरात्री उत्सव स्त्री शक्तीचा जागर आहे.
बरोबर.
आपण ईश्वरी शक्ती करत असतो, सणवर्त वैकल्य करा, पण भारतीय संस्कृती संपूर्ण जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तर हा सण आमचा निसर्ग कृषीप्रधान आहे, आयुर्वेदिक आहे, आहारशास्त्र आहे, वैज्ञानिक आहे, पर्यावरण आहे. हा उद्देश येणाऱ्या तरुण पिढीपर्यंत पोहोचावा म्हणून ह्या येणाऱ्या प्रत्येक सणाकडं आपण आपल्या माध्यमातून सगळ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघावं. वैभवीची मी माझ्या कॉलेजमध्ये राबवलेला एक छोटासा 1 मिनिटामध्ये सांगतो.
सांगा ना, आवर्जून सांगा.
उपवास सगळेजण करतात, पण मी माझ्या मुलांना, मी माझ्या विद्यार्थ्यांना आव्हान केलं की तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी अचीव करायचं असेल, काहीतरी ध्येय अचीव करायचं असेल, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम आहे, तुमचे विचार बदला म्हणजे तुमचं नशीब बदलणार आहे.
तुम्ही बदलाल. हो, हो.
नशीब म्हणजे तुमचे विचार. मग तुमचं यशस्वी व्यक्तिमत्व घडायचं असेल तर तुम्हाला चांगलं घ्या, जे जे चांगलं आहे ते तुमच्यावर टिपा.
कलेक्ट करा.
आणि म्हणून मी माझ्या विद्यार्थ्यांना या नवरात्र उत्सव, अभ्यासाचं नवरात्र सुरू करायला सांगितलेलं आहे. 9 दिवस मोबाईल, आजची तरुण पिढी अतिरेकी मोबाईल वापरते आणि अतिरेकी मोबाईल वापरू नये म्हणून नो मोबाईल, नो गॅजेट हा उपवास मी माझ्या विद्यार्थ्यांना, मी स्वतः नो मोबाईल नो गॅजेट हा उपवास करायला सांगितलाय.
सांगितलं.
आणि मग तो वाचलेला वेळ, मोबाईल तुम्ही वापरणार नाही, गॅजेट वापरणार नाही, मग हा वाचलेला वेळ तुम्ही कुठेतरी अभ्यासामध्ये खर्च करा. मग तो अभ्यासामध्ये कसा खर्च करा, तर मी माझ्या मुलांना 9 नवरात्र 9 ही संख्या, संख्याशास्त्रामध्ये 9 मला महत्त्व आहे, म्हणून त्याला अनुषंगानं तुम्ही नित्यनियमानं रोज 9 प्रश्नाची उत्तरे परफेक्ट करा. काही विद्यार्थ्यांना सांगितलं आम्हाला इंग्लिश बोलता आलं पाहिजे, इंग्लिश वाचता आलं पाहिजे, त्यामुळं इंग्लिश 9 वाक्य रोज नवीन 9 वाक्य इंग्लिशमध्ये बोला, रोज लिहून ठेवा, रोज पुस्तकाची 9 पानं वाचा.
रोज याच्यानं काय होईल ना,
एक वेगळा दृष्टिकोन ह्या विषयातनं नवरात्रीमध्ये दिलाय. आणि माझ्या मुलांना, विद्यार्थ्यांना आपल्या सणाच्या अनुषंगानं वैज्ञानिक दृष्टिकोन देऊन आपली नवीन पिढी सुसंस्कृत व्हावी यासाठी या सणांच्याकडे बघणं तुमचं माझं सर्वांचं काम
मानसिक डेव्हलपमेंट, काम आहे. तुम्ही शेवटी पण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला, कारण खूप कमी जण असे वेगवेगळे प्रयोग करत असतात. त्याबद्दल तर तुमचं कौतुक आहेच. तुम्ही भरभरून बोलला, भरभरून वेळ दिला, त्याबद्दल डॉक्टर माने सर मनपूर्वक धन्यवाद.
Thank you so much. धन्यवाद.